नमस्कार, Swad रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक चमचा सिक्रेट मसाला वापरून आचारी स्टाईल लग्नातल्या पंक्तीतील आंबट गोड अशी लुंजी बनवते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लुंजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून कैरी कट करून घेतली आणि बघू शकता कैरीच्या लहान मोठ्या आकारामध्ये अशा फोडी मी छान कट करून घेतल्या आहेत. तर आता कट केलेल्या कैरीच्या फोडी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि लुंजी बनवण्यासाठी सिक्रेट मसाला तयार करून घेऊ. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे धने, 1 चमचा सोप, 1 चमचा जिरे, 5 ते 6 काळी मिरी, 2 ते 3 लवंग आणि 2 या ठिकाणी दालचिनीचे तुकडे घेतले. तर घेतलेले सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे मसाले आपल्याला छान जाडसर ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मसाले मी ग्राइंड करून घेतले, बघू शकता छान मसाले ग्राइंड झाले आहे. तर आता ग्राइंड केलेले मसाले एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपल्याला जाडसरच लुंजीसाठी मसाले ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर आता हा मसाला थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर गॅसवर मी कढई ठेवली आणि कढईमध्ये 3 चमचे तेल टाकून गरम करून घेतलं आहे. गरम तेलामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा कलौंजी आणि पाव चमचा आपल्याला हिंग टाकून घ्यायचा आहे. तेलामध्ये मोहरी, कलौंजी आणि हिंग छान तडतडला की यामध्ये आपण ज्या एक वाटीभर कैरी कट करून घेतली आहे ती सर्व टाकून घ्यायची आणि या फोडणीमध्ये आपल्याला ह्या कैरीच्या फोडी आता 2 ते 3 मिनटं अशा छान मीडियम आचेवर परतून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी फोडी मी 2 ते 3 मिनटं छान परतून घेतल्या. आता या कैरींच्या फोडीमध्ये आपण जो मसाला ग्राइंड केला होता त्या मसाल्यामधील फक्त 1 चमचा मसाला आपल्याला या कैरींच्या फोडीमध्ये टाकून घ्यायचा आणि बाकीचा मसाला आहे तो आपल्याला स्टोअर करून ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धी वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला या कैरीच्या फोडीमध्ये छान आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि या कढईवरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आणि या ठिकाणी बघू शकता गूळ पूर्णपणे मेल्ट झाला आणि कैरीच्या फोडींनासुद्धा पाणी सुटलेलं आहे. तर या ठिकाणी आपली अजून लुंजी तयार झाली नाही. बघू शकता आपल्या कैरीच्या फोडी अजून सॉफ्ट झालेल्या नाही. तर आता आपल्याला परत कढईवरती झाकण ठेवायचं आणि मीडियम आचेवर 3 ते 4 मिनटं ही लुंजी शिजून घ्यायची.
4 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि बघू शकता या ठिकाणी लुंजीला काय छान कलर आलेला आहे आणि एकदम मस्त अशी आपली रसरशीत लुंजी या ठिकाणी दिसत आहे. तर आता कैरीची फोड छान सॉफ्ट झाली आहे की नाही ते बघायचे. तर बघू शकता चमच्याने दाबलं तर कैरीची फोड आता छान सॉफ्ट झाली. अशी कैरीची फोड छान सॉफ्ट झाली म्हणजे या ठिकाणी आपली आता लुंजी शिजून तयार झाली आहे. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि तयार झालेली रसरशीत लुंजी आहे ती सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण फक्त एक चमचा सिक्रेट मसाला वापरून आचारी स्टाईल कैरीची लुंजी तयार केली आहे. बघू शकता लुंजीला रंग किती छान आलाय आणि अगदी मस्त रसरशीत अशी कैरीची लुंजी तयार झाली. आणि लुंजी बनवताना आपण अजिबात पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळे ही लुंजी आपण फ्रीजमध्ये ठेवून एक महिनाभर स्टोअर करू शकतो. तर माझ्या पद्धतीने अशी कैरीची लुंजी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.